नमस्कार, मी Vaishnavi Joshi. News Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूयात आजच्या या स्पेशल रिपोर्टकडे. नवरात्रामधील आजचा चौथा दिवस अर्थात चौथी माळे, तसंच आजचा रंग भगवा आहे. त्याचप्रमाणे चौथ्या दिवसाचं आणि दुर्गेचं चौथं रूप नेमकं कोणतं आहे हे जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नवरात्राचा आजचा चौथा दिवस आहे आणि चौथी माळ आहे. तसंच आजचं दुर्गेचं रूप आहे कृष्मांडा. कृष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे, त्यामुळे कृष्मांडाप्रमाणेच अर्थात कोहळ्याप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावलेलं आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. तर असं होतं नवरात्रामधल्या चौथ्या दिवसाचं महत्त्व आणि दुर्गेच्या चौथ्या रूपाचं देखील महत्त्व. आम्हाला खात्री आहे तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. तर उद्याच्या भागात आपण जाणून घेणार आहोत दुर्गेच्या पाचव्या रूपाविषयीची माहिती. त्यासाठी पाहायला विसरू नका news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.